कथालय आपल्यासाठी सादर करीत आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित मराठी कथा वळण. श्रोतेहो, अण्णाभाऊ साठे लिखित वळण ही मराठी कथा आपण ऐकत आहात आर जे कृष्णासह आपल्याच कथालय या यूट्यूब चॅनलवरती. अशाच नवनवीन कथांसाठी सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर ऐकूयात मराठी कथा वळण. लेखक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि आवाज आहे आर जे कृष्णा. चैत्रातील उन्हाची धग धरणीच्या काळजाला भिडत होती. पांदीतील फुफाटा सुलवनातील राखेसारखा तापला होता. महारवाडा आणि मांगवाडा यामध्ये अर्धा फरलांग अंतर होतं आणि ते दोन्ही वाडे गावाबाहेर वाळीत पडले होते. चिमा महारीण आपल्या दारामध्ये बसली होती, परंतु तिची अधोनजर मांगवाड्यावर तळपत होती. आज मांगवाड्यावर घारी तळपत होत्या, कावळे भिरभिरत होते. मांगांनी काहीतरी मारलं वाटतं असं मनाला सांगत चिमाची नजर उडणाऱ्या घारीचा पाठलाग करीत होती. जावं का मांगवाड्यात? ती स्वतःचा सल्ला घेत होती आणि एकाएकी चमकून आपल्या आजूबाजूला पाहत होती. चावरं कुत्रं अंगावरती यावं तशी ती दचकत होती. शेजारी कुणी नाहीसं पाहून म्हणत होती, काय कापलं असेल बरं मांगांनी? चिमाच्या वयानं सत्तरीचा प्रवास केव्हाच संपवला होता आणि ती पुढं निघाली होती. मानेतील कंप, आठ्यांच्या जाळ्यानं झालेली चेहऱ्याची वागर, अंगातील हाडांचा सापळा हे सर्व घेऊन ती आयुष्याचा पुढील प्रवास करत होती. नवऱ्यानं, मुलानं, मुलीनं तिला अर्ध्या वाट्यावरती सोडून आपला प्रवास संपवला होता. पण चिमाचा प्रवास संपत नव्हता. दुःखाचा डोंगर डोकीवर घेऊन ती वाटचाल करत होती. मांगवाड्यावर जावं का आणि मुठभर मांस आणावं का? ती ओठाच्या आतच बोलत होती, तरीही मात्र ती भीत होती. त्याचं कारण म्हणजे महारांनी मांस खायचं सोडलं होतं आणि जो कोण जनावरांचं मांस खाईल त्याला वीस रुपये दंड ठरवला होता. महार सुधारले होते. चार शाळा मास्तर पोरांना शिकवत होते. काही पोरं चांगलं शिकत होते. बळी महार हा समद्या महारांचा पुढारी होता. तो काही शिकत नव्हता, पण त्याचे चार भाऊ होते. चार पोरं करती झाली होती आणि तेवढ्या बळावर तो चार शाळा मास्तरांना शहाणपणा शिकवित होता. त्याचं म्हणणं जर कुणी सरळ ऐकलं नाही तर मग तो काठी काढीत होता आणि जे काही बोलायचं ते तो हातानंच बोलत होता. त्यामुळे सर्वच महार बळीला दचकून होते. चिमानं तर एक वर्षामध्ये तब्बल तीन वेळा दंड भरला होता आणि तो बळीनं वसूल केला होता. परंतु चिमाचं मन ऐकत नव्हतं. तिला अधूनमधून मांसाची तलप येत होती आणि मग तिचा आत्मा चरफडत होता आणि ती मांगवाड्यामध्ये जाऊन चोरून मांस आणत होती.
गेल्याच महिन्यामध्ये ती अशीच गपचीप मांगवाड्यामध्ये गेली. मांस घेऊन आली. बळीच्या पोरानं चिमा म्हातारीची ती चोरी पकडली. बैठक बसली. निवाडा सुरू झाला तेव्हा चिमानं हात जोडले. मला माफ कर, एक एक गुन्हा पोटात घ्या, असं ती त्यांना कळवळून म्हणाली. तिने पडिले वळण इंद्रिया सकला हा तुकारामांचा हवाला दिला. चार मास्तरांनी क्षमा करा म्हातारीला असा निर्णय दिला, पण बळी भडकला. तो म्हणाला, आत्ताच्या आता मी रेडा कापणार, मला बी माफी करा म्हणजे झालं. शेवटी चिमा दंड देऊन मोकळी झाली होती आणि मांगवाड्यावर भिरभिरणाऱ्या घारी पाहून चिमाचा आत्माही मांगवाड्यावर भराऱ्या मारित होता. ती उठून अंगणामध्ये आली. उजव्या हाताच्या तळहातानं डोळ्यावरती सावली धरली. नेमकं कंच्या घरात रेडा कापला याचा अदमास घेतला आणि ती शांतपणे चालू लागली. ज्या मांगाच्या घरावरती कावळ्यांचा थवा बसला होता त्या रोखानं ती निघाली. मांगांची घरं पन्नास होती. तिथं मांगही जबर होते आणि तेच हेकट तापट लोक मानाचे करते होते. मांगवाड्यामध्ये एकापेक्षा एक मांग रागीट होती. पोरं उंडगी फिरत होती. कैकाड्याच्या गाढवापासून ते शेतातील रताळ्याच्या मुळीपर्यंत ती लाटीत होती आणि पोरांचा पराक्रम पाहून आईबापांना आनंद होत होता. जर एखादं पोरगं म्हणलं, आबा मी साळत जाऊ का, तर त्याचा बाप जोड्यानं मारावा तसा चेहरा करून आणि मग डोळे वटारून बोलायचा, लेका खाजाईच्या, ही बातमी तुला रे कोणी सांगितली? अरे साळा करावी बामणानं आणि तू वाघाच्या पिलागत शिकार कराय शिक जा. मांगवाड्यामध्ये बंडू मांग हा मोठा व्यापारी समजला जात होता. तो दर आठवड्याला म्हैस नाही तर रेडा आणून कापीत होता आणि मांस विकून भरपूर नफा घेत होता. चाळसाचा रेडा आणला की त्याची दुप्पट रक्कम तो उभे करीत होता. चाळीस रुपयांचा रेडा आणला की त्याचं मांसच तो चाळीसाला विकत होता आणि मग चाळीस रुपयाचं कातडं विकून चाळीसावर चाळीसाचा फायदा घेत होता. दर आठवड्याला भर दुपारी मांगवाड्यावर घारी तारा धरीत होत्या. कावळे बेचैन होऊन कोकलत होते आणि कुत्री एकमेकांचे मुर्दे पाडित होती. माणसांना आनंद होत होता. मांग महार आपापली भांडी घेऊन बंडूला रामराम करत होते. महारांनी मांस खायचं बंद केलं होतं, पण बंडू आठवड्याला जनावर मारून माणसाची डोसकी बिघडवीत आहे असं बळी महाराचं मत होतं आणि बंडूचं नाव काढताच त्याचं डोसकं बिघडत होतं. तर बंडूला पाण्यात पाहत होता आणि भांडण्याची वाटच पाहत होता.
चिमा एकेका बोळातून बाहेर पडत होती. ती हळूच आजूबाजूला पाहत होती. तापलेलं वारं गल्लीत शिरत होतं आणि अंगाला चटके देत होतं. कुत्री धापा टाकीत सावलीचा शोध करत होती. त्याच्या जिव्हा त्यांच्या जबड्यामध्ये ठरत नव्हत्या. कोंबडी वळचणी धरून मुरून बसली होती. महारांची चावट पोरं उन्हाला जुमानीत नव्हती. ते विट्टी दांडूचा खेळ खेळत होते आणि चालत होती. चिमा वरचेवर मांगवाड्याच्या आकाशामध्ये नजर टाकून घारींना पाहत होती. तिची नजरही घारींबरोबर फिरत होती. बंडूनं चांगलं मुठभर मांस दिलं. पुरत एवढं असं मनाला सांगत ती चालली होती. आणि बळीचं मधलं पोरग तिच्या पाळतीवर होतं. ते हळूहळू पाय ओढीत येत होतं. मात्र म्हातारीला ते ठाऊक नव्हतं. तिने एकदम चाल वाढवली आणि एका झाडाला वळसा घालून ती मांगवाड्यामध्ये शिरली. बंडू मांगानं आज रेडा कापला होता आणि त्याच्याच कातड्यावर त्याच्या मांसाचे तुकडे घातले होते. बाजूला रेड्याचं शिर पडलं होतं. ते जणू बिथरून बंडूकडे पाहत होतं. त्याची खोरं त्याच्याच टाळक्यावर ठेवली होती आणि सभोवती कडं करून गिराईक बसली होती. पैसे देऊन ती वाटा भरत होती. दोन कुत्री एकमेकांवर गुरकत त्या मांसाकडे पाहत होती. बंडू मांग आज निर्भान झाला होता. तो उघडा बोडका झाला होता. त्यानं फक्त एक लंगोट लावला होता आणि हातामध्ये एक पल्लेदार तीक्ष्ण अशी सुरी घेऊन सर्वांशी तो बोलत होता. आज त्याला एक आगळाच कैफ चढला होता. पैसे काढा, पैसे काढा असं तो पुन्हा पुन्हा म्हणत होता. उदारवाला मागं सर ही आरोळी तो मध्येच ठोकत होता. त्याचं नाक कायमचं फुगलं होतं. माणसं बोलत नव्हती. चिमा पुढं गेली तसा बंडू बेथरला आणि म्हणाला, ए म्हातारे चल मोरे. आणि त्यानं दोन बचका मांस म्हातारीच्या ओट्यात टाकलं. जा का आणि पैसा नका असं म्हणून तो खाकरला. आपल्या नादामध्ये तो पुन्हा दंग झाला. चिमाला प्रथम आनंद झाला, पण लगेच ती भ्याली. कुणीतरी पाहिल, धरील आणि जन्माची फजिती होईल, भावकी दंड करील याची तिला भीती वाटली. परंतु ती तशीच उठली, घरी आली. प्रथम चूल पेटवून मग तिने मांस धुतलं, हळद मीठ टाकून गाडगं चुलीवर चढवलं आणि दार उघडून बाहेरून उगच उभी राहिली. कुणी पाहिलं तर नाही ना याचा अदमास घेतला आणि पुन्हा जाऊन जाळ वाढवला. चार जाळामध्ये मांस तयार केलं. चटणी कालवून टाकली आणि शिंक्याची भाकरी काढून दार बंद करून ती जेवायला बसली. ज्या वेगानं तिनं मांस शिजवलं त्याच वेगामध्ये ती जेवली. तिचा आत्मा शांत झाला. मग तिनं उरलेलं मांस एका वाटीमध्ये भरून ती वाटी दडवून ठेवली. गाडगं धुवून ठेवलं आणि निवांत झाली.
आणि त्याच वेळी अंगणामध्ये गलका झाला. आता मातूर सोडू नका, या म्हातारीनं डाळ नासली या. बळीचा आवाज घुमत होता. त्याच्या पोरानं जाऊन खबर देताच तो तर्काभितर होऊन आला होता. आल्या आल्या त्यानं अनेकांना ते चिमाच्या गुन्ह्याची बातमी दिली होती. माणसं जमवून तुझ्या घरामध्ये तो आला होता. तो दंगा ऐकून म्हातारी घाबरली. सर्व मुद्देमाल दडवून ती बाहेर आली आणि म्हणाली, अरे बाळा, माझ्या दारात ही दंगल का करतो यार? काय बोललीस? बळी भडकून म्हणाला, म्हातारे, हे भावकी हाय का भूत? बोल, आता त्या मांगवाड्यातनं तो मांस आणलंस का नाही सांग. पण मांगाने काहीच कापलं नाही आज, चिमा बोलली आणि बळीनं मांगवाड्याकडे पाहिलं. मांगवाड्यावरती घारी उडत होत्या. कावळे घराघरावर ठाण मांडून बसले होते. ते पाहून बळी म्हणाला, सारे हितच थांबा, मी एकटाच बघून येतो. आणि असं म्हणून त्यानं मांगवाड्याकडे धूम ठोकली. चिमा पुन्हा घरात गेली. वाटीतलं मांस घेऊन त्यानं उभ्या उभ्या चार घासामध्ये खाल्लं. मुद्देमाल पोटामध्ये दडून बाहेर आली. दाराला कुलूप लावून ती शांतपणे गावात गेली. आजचा प्रसंग बाका आहे हे तिच्या लक्षात आलं. बळीमहार आलेला पाहताच बंडू मांग बिथरलेल्या मांजरासारखा चेहरा करून म्हणाला, काय वामन, इकडं उडं घाणीत. तसं बळीने नाक फेंदरलं आणि म्हणाला, खरं बोल, त्या चिमा म्हातारीला मांस तू दिलंस का नाही बोल, तुझं म्हणणं काय आहे? आडवा बंडू कुरकला. चिमाला तू मांस दिलंस का नाही जबाब दे. बळी नाक फुगून ओरडला आणि बंड्या मांग भडकला. अंगात आल्यागत करीत म्हणाला, मला जबाब मागणार तू कोण? बोल, मामलेदार का कलेक्टर सांग. अरे माझ्या दुकानावर छप्पन गिराईक येणार, कोणी किती मांस नेलं तर चिम्या कवा खाणं केली या? लबाड बोलू नका. बळी म्हणाला, खरं खरं सांग बंड्या, तो अड्डाळ नासलीस, त्या म्हातारीला मांस दिलास. बाळ्या, आवाज खाली घे. बंडू मांग ओरडला, नाहीतर काय भलतंच वेगळून जाईल. त्यानं हातातली सुरी बळीच्या नाकावरती ठेवली. तसा बळी भ्याला. त्यानं मागं सरून बंडूकडं पाहिलं. मांगजात नाकाचा शेंडा उडवील असं म्हणून त्यानं डोळं फिरवीत म्हणाला, बंड्या, सुरी माग घे. बंड्या मांग म्हणाला बंड्या मांग त्याला म्हणाला, हे बघ, रेडा कापायला चार माणसं लागते, तशी माणूस माराय नाही ती. मी झपाट्यात तुझं डोसकं उडवेन आणि फासावर जाईन.
पर मी म्हणतो एवढं वाढवायचंच का? बळी त्याला म्हणाला, त्या चिमाला मांस इकलं का नाही तेवढं सांग. उगाच माझ्या मोर सुरी नाचू नका. आणि मी सुरीला डरणार नाही, सुऱ्या माझ्याकडं पण लय आहे ते. आता गोमान या. बंड्या गुरकला आणि बळीनं अंगणामध्ये जाऊन महारांना हातानं या अशी खूण केली. तसे सर्व महार धावतच आले. यो बंड्या माझ्या अंगावर आला असं म्हणाला आणि सर्व महार खवळले. काठ्या कुऱ्हाडी घेऊन मांगवाड्याकडे धावत निघाले आणि महारांना बहिर्ग येत असलेलं पाहून मांगही बाहेर पडली. त्यांनीही हत्यारं काढली. मधल्या वावरामध्ये दोन्ही फळ्या समोरासमोर उभ्या राहिल्या. मांगांनी गोफणी जोडल्या आणि लढाई पुकारली. महारांनीही हल्ला चढवला आणि त्या दंगलीमध्ये गाव हादरला आणि गावाची मोठमोठी माणसं धावत आली. त्यांनी मध्ये पडून ते युद्ध रोखलं, सर्वांना शांत केलं. पाटील म्हणाला, बळी आणि बंड्या या दोघांसनी बी डोसकी नाही ती, आणि तुम्ही समधी आपली बी डोसकी का फोडून घेतायत? झालं, भांडण मिटलं. सर्व महार परत थळामध्ये आले आणि पुन्हा चिमाचा खटला उभा राहिला. म्हातारीनं साफ गुन्हा नाकबूल केला, परंतु बळीचं धाकटं पोर चिमाच्या पाळतीवर होतं. ते म्हणत होतं, नाही तसं म्याम आपल्या डोळ्यांनी बघितलं या. दिवस मावळत होता. भावकी तशीच बसून विचार करत होती. चिमा म्हातारी गुन्हेगार म्हणून स्तब्ध बसली होती. आज पुन्हा दंड होणार या भीतीनं तिच्या मानेतील कंप अधिकच वाढला होता. तिला कापरं भरलं होतं. वीस रुपये दंडाचा ते विचार करत होते. तिच्या पुढं वीस रुपये दिसत होते. एकानं शंका काढली आणि तो म्हणाला, म्हातारीनं मांस आणलं हे खरं कशावरून? बळीचं पोर म्हणतं या, पण म्हातारी तर नाही म्हणतीय ना. ते नाहीच म्हणणार ना. बळी म्हणाला, तिनं मांस आणलं ना आता बकऱ्याला काळीच नाही म्हणतीया. अहो तेच की, मुद्दे मालाशिवाय म्हातारी गुन्हेगार ठरणार कशी? गोदामहार म्हणाला आणि खटल्याचं काम अडून पडलं. बराच उशीर विचार करून बळी म्हणाला, आपण असं करू, या म्हातारीचं गाडगं आणून त्याचा वास घेऊ, म्हणजे आपल्याला समजल. गोदामहार म्हणाला, म्हणजे आपण गाडग्याची साक्षी काढूया. आनर गाडगं असं म्हणताच बळीचं मधलं पोरगं पळत जाऊन म्हातारीचं गाडगं घेऊन आलं आणि मग प्रत्येक महार त्याचा वास घेऊ लागला. एक एक महार ते गाडगं घेत होता, त्यामध्ये नाक घालीत होता. मग भात्यानं वारा ओढून घ्यावा तसा जोरदार वास घेत होता. नंतर गंभीर चेहरा करून भुवया चढवून ते गाडगं दुसऱ्याला देत होता. त्याच्यापासून गाडगं पुढं सरकत होतं. भुवया चढत होत्या आणि ही म्हातारी गुन्हेगार आहे बरं असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर उमटत होता.
सर्व लोक शांत होते, कोणीही बोलत नव्हतं. गाडगं आलं की ते घेत होते, हुंगत होते आणि दुसऱ्याला देऊन म्हातारीकडे पाहत होते. काही बरीच बेरकी हायस अशा आविर्भावानं मानेला झोके देत होते. एवढ्यामध्ये गुंडा मास्तर आले. त्यांना पाहून बळी बोलला, या मास्तर या, हुंगा गाडग. मास्तर काहीच बोलले नाहीत. वास घेऊन सर्वांनी निर्णय दिला, म्हातारी गुन्हेगार. मग फोडा म्हातारीची गाडगी. बळीनं हुकूम दिला. त्याची दोन पोरं म्हातारीच्या घरामध्ये शिरली. त्यांनी एकूण एक गाडगी फोडून चक्काचूर केली आणि आपल्या मातेच्या संसाराची ती दुर्दशा पाहून म्हातारीने पुन्हा बोंब ठोकली. पुन्हा गाव दणाणला. ती बोंब ऐकून पाटील उठला. दोन रामोशी घेऊन महारवाड्याकडे धावला. म्हातारीच्या बोंबेनं सर्व लहान थोर बाहेर आलं. थळामध्ये गर्दी झाली. गुंडा मास्तर म्हणाले, भावकीचा गाडा हाकायची ही रीत नव्ह. या म्हातारीच्या जिभेला सत्तर वर्ष झाली, हे वळण लागलंय तिला. आणि हे सात दिवसामध्ये तुम्ही कसं बदलणार? आणि तिच्या घरामध्ये शिरून तिच्या संसाराची जी धुळधाण केली याचा अर्थ काय? ही तुमची माणसं सुधारण्याची तऱ्हा घातकी आहे. मास्तरांच्या बोलानं बळी नरमला आणि म्हणाला, मग आता मीच सांगा की काय करावं. आता ही म्हातारी मरणाच्या मार्गावरती आहे. मास्तर म्हणाले, तेव्हा तिच्यावर कसलीही सक्ती करू नका. तुमचा नियम तुम्ही तरुण पिढीला लावा. नाही, हे पटणार नाही. मेंढ्याच्या नाकात माशी जावी तशी बळीनं मान झिंजडली. पाटील येऊन दाखल झाला. आल्या आल्या पाटलानं डेरकी ठोकली आणि म्हणाला, कोठा आहे तो बळी महार? मोरे म्हणाव त्याला. हाय की, या. बळीचा आवाज कमी झाला. काय र, हे दुपारपासनं कत्तलाची रात सुरू केली आज, ह्याचं नाव काय? पाटलानं आवाज चढवला आणि म्हणाला, दुपारी उठ आणि रेड्या घालशिंग असं म्हणून मांगावरून कबायत केली आहेस, आणि आता हे बोंब कोण बोंबलतंय आता? म्या बोंब ठोकली पाटील. म्हातारी रडत रडत म्हणाली, आपल्या संसाराची दुर्दशा केली या बळीच्या पोरानं, वाईच बघा की. पाटील कंदील घेऊन म्हातारीच्या घरात गेला आणि खापराचा खच पाहून बाहेर आला. अरे गावातले चार पाच पंच आणा, मी आताच पंचनामा करून ह्या बळ्या आणि त्याचे पोरं अटक करतो, जा पळा. हे त्यांचं ऐकून बळीचं धाबच दणाणलं. सारस आपल्या अंगलट आलेलं पाहून तो घाबरला. त्यानं गुंडा मास्तराला चिमटलं आणि मी काय करू असं म्हणून मास्तरानं बगल दिली. बळी पाटलाकडे गेला आणि हळूच म्हणाला, पाटील वाढवू नका. काय होईल का माझी बी गाडगी फोडशील? पाटलानं गुरकून विचारलं. बळी म्हणाला, अहो गावची गाडगी फोडाया का माझं डोसकं बिघडलंय का मी येडा हाय? पोरांनी कैदीपणा केला.
पण मी तुला कवा काय म्हणतो या? पाटील म्हणाला, मी पोरच पकडतो की. नका नका. बळीचे ओठ वाळले आणि गावातून चार पाच माणसं आली. तसं बळी अधिकच खचला आणि म्हणाला, माझं घसरलं, म्हातारीचं खरं आहे, मला भावकी चालवता आली नाही. आता म्हातारीचं वळण मला उमजलं नाही. आता म्हातारीच्या गाडग्या माडक्याची किंमत म्हणून वीस रुपये देतो. पाटलानं मात्र पुढं वाढवलं नाही. चिमा वीस रुपये घेऊन गप्प बसली. पण बळी मात्र शांत नव्हता. आषाढ महिना निघाला. आभाळाचं बूड फाटलं. पाऊस कोसळू लागला. सर्व धरणी भिजून चिंब झाली. झाडं झुडपं नाहून निघाली. डोंगर रेडा भिजावा तसं भिजले. ओढ्या ओघळींना पूर आले. पांदीतली धूळ चिखल होऊन वरवरू लागली. महारवाड्यातील सर्व उकिरडे भरले. त्यामध्ये बेडकाचं गाणं सुरू झालं. चिमाला आषाढातलं थंड वारं बोचकरू लागलं. तिला थंडी वाजू लागली. कणकण येऊन ती घाबरली. जाळ करून तापत बसू लागली. मग ताप भरू लागला. कुणाला सांगावं, कसं सांगावं याची तिला भ्रांत पडली. ती आपल्या घरामध्ये बसून रडत होती. अंगावरती पोतं घेऊन ती गावात जात होती. दिव्याचं तेल मिठी घेऊन येत होती आणि गुडघ्यामध्ये मान घालून बसत होती. आपली फार फार बेअब्रू झाली. आपण भावकीचं ऐकलं नाही. मोठमोठ मांस मागून आणला आणि वीस वीस रुपये दंड भरला. सर्वांना दुखावलं. कुणाचं ऐकलं नाही. वळण सोडलं नाही. आणि आता हा पावसाळा निभणार नाही. निघायची वेळ आता जवळ आली. आता तयारी केली पाहिजे असा ती तासन तास विचार करत बसत होती. एका सकाळी चिमा उठून गुंडा मास्तराकडे गेली. ती तापानं फणफणत होती. मास्तरापुढं बसून ती म्हणाली,
मास्तर, तुम्ही देवागत माणसं, मला लय सांभाळलं, पण आज माझ्या जीवाला काय बरं नाही बघा.
का, काय होत आहे? मास्तरानं चिंतेच्या सुरामध्ये विचारलं आणि म्हातारीच्या सुरकुत्यांनी झाकळलेल्या चेहऱ्यावर उपहासाचं हास्य चमकलं. ती म्हणाली,
दोरे तुटत आली या, माझं एक काम करा.
काय करू मला सांगा की काकू. मास्तर बोलला,
मला औषध पाण्याला आपली जमीन विकायची आहे.
म्हातारी म्हणाली,
तेवढी ते कोणत्या मला.
मास्तरानं तिची व्यवस्था केली. म्हातारीची दोन वावरं विकली. हजार रुपये म्हातारीला दिले. ते घेऊन चिमानं भावकी जमवली. पाचशे रुपये तिनं भावकीला दिले आणि म्हणाली,
हे रक्कम चांगल्या कामाला खर्च करा, नाहीतर गरीब पोरासनी वाटा.
नंतर तिने पाचशे रुपये मास्तराकडे दिलं आणि ती म्हणाली,
ही रक्कम तुमच्याजवळ ठेवा आणि माझं काही बरं वाईट झालं की माझा दिवस घाला, मला लोंबकळत ठेवू नका. एवढंच हात जोडून सांगणं झालं गेलं इसरा.
असं म्हणून ती आपल्या घरामध्ये गेली. तेव्हा तिला बरं वाटत होतं. तिने चूल पेटून दोन भाकरी केल्या, कोरड्यास केलं, जेवली आणि निवांत झोपली. आणि सकाळ सकाळी महारवाडा हळूहळू लागला. एक दुसऱ्याला सांगू लागला, चला चिमाबाई गेली या, तिला वाट लावूया. आणि श्रोते हो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित वळण ही मराठी कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन कथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कथालय. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन कथेसह आपल्याच कथालय या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.